नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सरावसंच सत्तेचाळीस बघणार आहोत. <clears throat> यामधील आपला पहिला प्रश्न, घनाच्या बाजू पुढीलप्रमाणे असल्यास त्यांचे एकूण पृष्ठफळ काढा. घनाच्या बाजू दिलेल्या आहे आणि याचं पृष्ठफळ काढायचं आहे. तर बघा, घनाची बाजू किती दिलेली आहे? तीन सेंटीमीटर. तर उत्तरामध्ये पहिलं तीन सेंटीमीटर लिहून घ्यायची. घनाचे पृष्ठफळ काढण्याचं सूत्र लिहून घ्यायचं. घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर सहा गुणुले एलचा वर्ग. एलचा वर्ग, एल म्हणजे काय? लांबी. जी दिलेली किंमत आहे ती लांबी असती. तर बघा, सहा गुणुले एलची किंमत टाकली तीन, त्याचा वर्ग घ्यायचा. आता आपल्याला बघा, सहा गुणुले तीनचा वर्ग आला नऊ. तीनचा वर्ग म्हणजे तीन गुणुले तीन नऊ, बरोबर? तर नऊ आपण इथे लिहून घेतला तीनचा वर्ग. त्यानंतर सहा गुणुले नऊ करायचं, सहा नऊ चोपन्न, चोपन्न सेंटीमीटर स्क्वेअर, सेंटीमीटरचा वर्ग. ओके. तर दुसऱ्या उदाहरणामध्ये किंमत दिलेली आहे पाच सेंटीमीटर, म्हणजे इथे घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर सहा गुणुले एलचा वर्ग. इथे एलची किंमत आपल्याला ही दिलेली आहे फाय, ती टाकायची आहे. पाचाचा वर्ग म्हणजे काय असतो? पाचाचा वर्ग बरोबर पाच गुणुले पाच करायचा असतो आणि तो येतो पाचा पाचा पंचवीस, म्हणून पाचचा वर्ग आपण इथे पंचवीस लिहून घेतला. आता बघा, पंचवीसला आपल्याला सहाने गुणायचं आहे. सहा पंच तीस होतात, शून्य इथे हातच्याला आले तीन, सहा दुने बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आले म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटरचा वर्ग. ही आली या दिलेल्या पाच सेंटीमीटर लांबीचे घनाचे एकूण पृष्ठफळ. सात दशांश चिन्ह दोन मीटर ही किंमत दिलेली आहे, ही म्हणजे आहे लांबी. तर सात पॉईंट दोन मीटर ती लिहून घ्यायची. त्यानंतर घनाचे एकूण पृष्ठफळ सूत्र आहे सहा गुणुले लांबीचा वर्ग. तर सहा गुणुले लांबी किती दिलेली आहे? सात पॉईंट दोन, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. सात पॉईंट दोनचा वर्ग म्हणजे सात पॉईंट दोन गुणुले सात पॉईंट दोन, तर यांचा गुणाकार करून उत्तर येत आहे एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी. तर हा दशांश चिन्ह कुठं द्यायचा आहे बघा, आपण ज्या दोन नंबरचा गुणाकार केला ना त्या दोन नंबरमध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला किती अंक आहे तितकेच अंक उत्तरामध्ये पण यायला पाहिजे, म्हणून एकावन्न चौऱ्याऐंशी असं उत्तर होतं. तर त्यामध्ये आपण इथं दशांश चिन्ह दिलं, कारण दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला दोन अंक पाहिजे होते म्हणून इथं दिलं. मग एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी हे आलं सातच्या वर्गाचं उत्तर, म्हणजे सातच्या वर्गाला एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी तो आपण इथे लिहून घेतला. एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी सोबत सहाचा गुणाकार करायचा आहे. तर बघा, इथे गुणाकार केलेला आहे एकावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी गुणिले सहा. तर बघा, सहा चौक चोवीस, चोवीसचे चार इथे हातच्याला आले दोन, सहा आठ अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास पन्नास होतात, पन्नासचा शून्य इथे हातच्याला आले पाच, सहा एक सहा, सहा आणि पाच अकरा होतात, अकराचा एक इथे हातच्याला आला एक, सहा पंच तीस, तीस आणि एक एकतीस, एकतीस आला. आणि इथे दशांश चिन्ह दिलं. दशांश चिन्ह प्रश्नामध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला किती अंक आहे? एक, दोन. मग उत्तरामध्ये पण दोनच अंक यायला पाहिजे दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला. अशा ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं. मी इथे दिलं, उत्तर काय आलं? तीनशे अकरा दशांश चिन्ह झिरो चार हे उत्तर आलं. ते इथं लिहून घेतलं आहे की नाही सोपं. आणि ही सात पॉईंट दोन ही किंमत मीटरमध्ये दिलेली आहे, त्याचा वर्ग घेतला म्हणून सात पॉईंट दोन मीटरमध्ये होतं, त्याचा वर्ग घेतला म्हणून मीटरचा वर्ग इथे घ्यायचा आहे. प्रश्न पहिल्यातलं चौथं उदाहरण दिलेलं आहे. सहा पॉईंट आठ मीटर, सहा दशांश चिन्ह आठ मीटर हे दिलेलं आहे. तर बघा, घनाचे एकूण पृष्ठफळ सूत्र लिहून घ्यायचं. सहा गुणुले लांबीचा वर्ग, लेंथ, लांबी म्हणजे लेंथ असते, लेंथचा वर्ग एल आहे हा, बरोबर. तर लांबीचा वर्ग घ्यायचा आहे. सहा गुणुले लांबीची जी किंमत आहे ती आपण इथे टाकली, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. त्याचा वर्ग म्हणजे सहा पॉईंट आठ गुणुले सहा पॉईंट आठ, तर याचा वर्ग येतो शेहेचाळीस पॉईंट चोवीस. जसे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या उदाहरणामध्ये वर्ग काढून दाखवला तसाच तुम्ही इथे सहा पॉईंट आठ गुणुले सहा पॉईंट आठ असा गुणाकार करून सहा पॉईंट आठचा वर्ग किती येतो ते बघायचं आहे. तो येणार आहे शेहेचाळीस पॉईंट चोवीस, बरोबर. तर आता शेहेचाळीस पॉईंट चोवीस गुणुले सहा करायचं आहे, तर त्याचं उत्तर येणार आहे दोनशे सत्याहत्तर पॉईंट चौवेचाळीस मीटरचा वर्ग. मीटरमध्ये आहे, त्याचा आपण वर्ग घेतला म्हणून इथं एकक पण मीटर वर्ग येणार आहे. पाच पॉईंट पाच मीटर ही किंमत दिलेली आहे. तर घनाचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र काय आहे? सहा गुणुले लांबीचा वर्ग. तर सहा गुणुले लांबी जी दिलेली आहे पाच पॉईंट पाच ती आपण इथे टाकली, त्याचा वर्ग घ्यायचा आहे. तर बघा, सहा गुणुले पाच पॉईंट पाचचा वर्ग किती आला? तीस पॉईंट पंचवीस. तर आता आपल्याला सहा गुणुले तीस पॉईंट पंचवीस यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा गुणाकार येणार आहे एकशे एक्क्याऐंशी पॉईंट पाच मीटरचा वर्ग. प्रश्न क्रमांक दोन मध्ये उदाहरण दिलेलं आहे. पुढे इष्टिका चितीची लांबी, रुंदी व उंची दिली आहे, त्यावरून एकूण पृष्ठफळ काढा. तर बघा, ही लांबी, रुंदी आणि ही उंची दिलेली आहे. तर लांबी म्हणजे काय असतं? येथे एल बरोबर twelve centimetre, B is equal to ten centimetre, H is equal to five centimetre. L म्हणजे लांबी, बी म्हणजे रुंदी आणि एच म्हणजे उंची. हाईट, लेंथ अँड ब्रीड्थ असं म्हटलं जातं, बरोबर. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र काय आहे? दोन गुणुले लांबी गुणुले रुंदी प्लस रुंदी गुणुले उंची प्लस उंची गुणुले लांबी, बरोबर. म्हणजेच two into L B plus B H plus H L, okay, असं सूत्र आहे. तर बघा, एल बी ह्या दिलेल्या सगळ्या किमती आपण इथे टाकून घेतल्या. तर बघा, आपण पहिलं कंस सोडवणार आहोत. कंसामध्ये पहिला गुणाकार करायचा असतो. ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा आणि ह्या दोघांचा गुणाकार करून घ्यायचा. बारा शून्य शून्य बारा एक बारा म्हणजे एकशे वीस आलं, बरोबर. त्यानंतर बघा, दहा गुणुले पाच, दहा पाचे पन्नास आलं. त्यानंतर बारा पंच साठ आलं, साठ लिहिलं. आता बघा, एकशे वीस अधिक पन्नास अधिक साठ यांची बेरीज करून घेतली. शून्य शून्य आणि शून्य एकक स्थानी शून्य येणार आहे.
दशकस्थानी सहा अधिक पाच अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेराचा तीन इथे हातच्याला एक. तर इथे शतकस्थानी एकच हा नंबर आहे, एकामध्ये एक मिळवला तर दोन झाले, म्हणजे दोनशे तीस यांची बेरीज आली दोनशे तीस. आता दोनशे तीस गुणुले दोन हा ब्रॅकेटच्या बाहेर आहे, दोन हा कंसाच्या बाहेर आहे, म्हणजे हा दोन आणि दोनशे तीसचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. बे शून्य शून्य, बेत्रिक सहा, बेदोने चार, म्हणजे चारशे साठ सेंटीमीटरचा वर्ग. हे आलं इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर चारशे साठ सेंटीमीटरचा वर्ग. प्रश्न दुसऱ्यातला दोस दोन नंबर उदाहरण आहे. पाच सेंटीमीटर, तीन पॉईंट पाच सेंटीमीटर, एक पॉईंट चार सेंटीमीटर. तर उत्तर लिहायचं इथे. इथे काय आहे, पहिली किंमत length, breadth and height. Length L is equal to five centimetre, breadth B is equal to three point five centimetre, height is equal to one point four centimetre. आता इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळाचं जे सूत्र आहे ते आपण इथे लिहून घेतलं. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन गुणुले लांबी गुणुले रुंदी प्लस रुंदी गुणुले उंची प्लस उंची गुणुले लांबी, बरोबर. काय करायचं, ही लांबी आहे, ही रुंदी आणि ही उंची. पहिले लांबी आणि रुंदी, नंतर रुंदी आणि उंची, नंतर उंची आणि लांबी असं लिहायचं आहे सूत्रामध्ये, बरोबर. त्यांच्यामध्ये अधिकचं चिन्ह आणि कंसाच्या बाहेर दोन येणार आहे. तर बघा इथे दोन आहे असाच लिहिला, यांच्या सगळ्यांच्या किमती आपण इथे टाकून घेतल्या. आता एल बी म्हणजे काय, एल गुणुले बी असतं आणि एलची किंमत गुणुले बीची किंमत अधिक, अधिक चिन्ह अधिक. आता ही बी गुणुले एच अधिक एच गुणुले एल, सगळ्या किमती आपण टाकून घेतल्या. आता पहिल्यांदा गुणाकार करायचा, कंसामध्ये ज्या किमती लिहिल्या त्यांचा गुणाकार आपण अगोदर करणार. त्यांचा गुणाकार आपण कंसामध्ये ज्या किमती दिल्या त्यांचा गुणाकार आपण अगोदर करणार. बघा पाचा पाचा पंचवीस होतात, पंचवीसचा पाच येथे हातच्याला आले दोन, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन सतरा होतात, इथे सतरा लिहिले. आणि इथे दशांश चिन्ह का दिलं, कारण आपलं जे उत्तर आहे त्या उत्तरामध्ये पण दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला एक अंक यायला पाहिजे, कारण प्रश्नामध्ये पण काय आहे, दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला एक अंक आहे, म्हणून आपण इथे दशांश चिन्ह देणार. आता यांचा गुणाकार बघा, हा जो गुणाकार आहे मी तुम्हाला इथे करून दाखवते, पण हा तुम्हाला पेपरमध्ये रफ वर्क पेन्सिलने करायचा आहे, बरोबर. तर बघा तीन पॉईंट पाच गुणुले एक पॉईंट चार, चार पंच वीस, शून्य हातच्याला दोन, चार त्रिक बारा, बारा आणि दोन चौदा होतात, चौदा आले, एक पाच पाच, एक तीन तीन, इथं शून्य आला, चार आणि पाच नऊ होतात, तीन आणि एक चार होतात. किती आले? चारशे नव्वद आले. तर बघा आता द ज्या दोन नंबरचा आपण गुणाकार केला त्यांच्यामध्ये दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला किती अंक आहे? एक आणि दोन. उत्तरामध्ये पण दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला दोन अंक यायला पाहिजे, अशा ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं. तर इथे दिलं तर काय येणार आहे? दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला दोन अंक येणार आहे. तर बघा इथे मी चार पॉईंट नऊच का लिहिलं, तर चार पॉईंट नऊ चार पॉईंट नऊ शून्य हे कशाच्या बरोबर आहे? चार पॉईंट नऊच्या बरोबर आहे. दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला काय अंक आहे त्यांच्यानंतर शून्य जर दिले तर ते शून्य लिहिले किंवा नाही लिहिले त्याचा काही फरक पडत नाही. म्हणजे चार पॉईंट नऊ शून्य हे कशाच्या बरोबर आहे? चार पॉईंट नऊच्या बरोबर आहे, म्हणून ते चार पॉईंट नऊ लिहिलं. आलं लक्षात? आता बघा आता यांचा गुणाकार करूया. चार पंच वीस, वीसचा शून्य इथे हात चालले दोन, पाच एक पाच, पाच आणि दोन सात होतात, म्हणून सात आणि इथं पॉईंट दिला आणि शून्य. इथे दशांश चिन्ह का आलं? कारण प्रश्नामध्ये पण दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला एकच अंक आहे, म्हणून उत्तरामध्ये पण इथं दिल्यानंतर एकच अंक येतो ना, म्हणून इथे दिलेलं आहे. आता बघा यांच्या सगळ्यांच्या बेरीज, यांची सगळ्यांची बेरीज केली आपण. पाच अधिक नऊ अधिक शून्य, पाच आणि नऊ किती होतात? चौदा, चौदाचा चार इथे हातच्याला आला एक. आता दशांश चिन्ह आहे ते दिलं. त्यानंतर सात आणि एक आठ होतात, आठ आणि चार बारा होतात, बारा आणि सात एकोणावीस होतात, एकोणावीसचा नऊ इथे हातच्याला आला एक, एक आणि एक किती होतात? दोन, म्हणजे एकोणतीस पॉईंट चार ही आली यांची बेरीज. आता एकोणतीस पॉईंट चारला आपल्याला दोनने गुणायचं आहे. तर बघा बेचोक आठ, बे नऊ अठरा, अठराचा आठ इथे हातच्याला एक, बे दोन चार आणि एक पाच होतात, अठ्ठावन्न पॉईंट आठ सेंटीमीटरचा वर्ग, बरोबर. म्हणून इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर अठ्ठावन्न पॉईंट आठ सेंटीमीटरचा वर्ग. आता बघा दुसऱ्या प्रश्नातलं तिसरं उदाहरण आहे. दोन पॉईंट पाच मीटर, दोन मीटर, दोन पॉईंट चार मीटर. ही लांबी, ही रुंदी आणि ही उंची आपण इथे लिहून घेतली. त्यानंतर इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र लिहिलं, दोन गुणुले L B plus B H plus H L, बरोबर. आता बघा दोन आहे असाच लिहिला, एल आणि बीची किंमत टाकून घेतली, अधिक चिन्ह बी आणि एचची किंमत टाकली, त्यानंतर एच आणि एलची किंमत टाकली. आता आपण यांचा पहिले गुणाकार करून घेणार, कंसामध्ये जे संख्या दिलेल्या आहे त्यांचा प्रत्येकाचा गुणाकार करून घेणार. त्यानंतर बघ याचा गुणाकार किती आला, दोन पॉईंट पाच गुणिले दोन गुणाकार आला पाच पॉईंट शून्य, दोन गुणिले दोन पॉईंट चारचा गुणाकार किती आला चार पॉईंट आठ, दोन पॉईंट चार गुणिले दोन पॉईंट पाच याचा गुणाकार आला सहा पॉईंट शून्य, बरोबर. आता यांचा गुणाकार झाला, यांची कंसामधल्या अंकांची आता बेरीज राहिली. तर बेरीज केली सगळ्यांची, शून्य आठ आणि शून्य आठ राहतात, आठ होतात, आठ लिहिले. त्यानंतर पाच चार आणि सहा पंधरा होतात, म्हणून इथे पंधरा लिहून घेतले आणि इथे दशांश चिन्ह केलं, आता बघा, पंधरा पॉईंट आठचा दोन सोबत गुणाकार करायचा आहे. बे आठी सोळा, सोळाचा सहा इथे हातच्याला एक, बरोबर. बे पंच दहा, दहा आणि एक अकरा, अकराचा एक इथे हातच्याला एक आला. बे एक बे, बे आणि एक तीन होतात, म्हणून एकतीस पॉईंट सहा मीटरचा वर्ग. हे आलं इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर एकतीस पॉईंट सहा मीटरचा वर्ग. प्रश्न क्रमांक दोन मधील चार नंबर उदाहरण आहे. आठ मीटर, पाच मीटर आणि तीन पॉईंट पाच मीटर या दिलेल्या आहे इष्टिका चितीच्या लांबी, रुंदी आणि उंची. तर आपण इथे पहिल्यांदा सूत्र लिहिणार. इष्टिका चितेचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन गुणुले लांबी गुणुले रुंदी प्लस रुंदी गुणुले उंची प्लस उंची गुणुले लांबी. लांबी गुणुले उंची लिहिलं काय, उंची गुणुले लांबी लिहिलं काय, सारखंच असणार आहे. तर बघा इथे दोन एल आणि बीची किंमत, एलची किंमत आठ, बीची किंमत पाच ही टाकून घेतली. त्यानंतर बी आणि एचची किंमत टाकून घेतली, अधिक एल आणि एचची किंमत टाकून घेतली. आता यांचा गुणाकार करणार आपण, कंसामध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत त्यांचा गुणाकार करणार. आठा पंचा चाळीस, तीन पॉईंट पाच गुणुले पाच केलं तर सतरा पॉईंट पाच येतं, आठ गुणुले तीन पॉईंट पाच केलं तर अठ्ठावीस पॉईंट शून्य हे उत्तर येतं. आपण ते लिहून घेतलं. त्यानंतर ह्या सगळ्यांची बेरीज केली, ती आली पंच्याऐंशी पॉईंट पाच. आता पंच्याऐंशी पॉईंट पाच गुणुले दोन केल्यानंतर उत्तर येणार आहे एकशे एकाहत्तर मीटरचा वर्ग. म्हणून इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर एकशे एकाहत्तर मीटरचा वर्ग. आता बघा उदाहरण क्रमांक तीन आहे. एका आगपेटीची लांबी चार सेंटीमीटर, रुंदी दोन पॉईंट पाच सेंटीमीटर व उंची दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. त्या आगपेटीला बाहेरून रंगीत कागद तंतोतंत चिटकवायचा आहे, तर एकूण किती कागद लागेल? तर बघा आगपेटीची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे. आपल्याला काय काढायचं आहे, त्या आगपेटीला बाहेरून तंतोतंत रंगीत कागद चिटकवायचा आहे, तो किती लागणार आहे हे आपल्याला काढायचं आहे. कोणतीही वस्तू असो, त्याची लांबी, रुंदी आणि उंची जर दिलेली आहे, त्याला जर काही चिटकवायचं आहे तर ते किती लागणार आहे, त्याच्या एकूण घनफळ जितकं येतं ना तितकंच त्याला काय लागणार आहे, कागद लागणार आहे. इथे आपल्याला किती कागद लागेल तो काढायचा आहे, तर तो किती लागणार आहे, त्याच्या एकूण पृष्ठफळा इतकं त्याला कागद लागणार आहे. तर बघा इथे आपण पृष्ठफळ काढायचं आहे ना, कारण त्याच्या पृष्ठफळा इतकंच त्याला कागद चिटकवायला लागणार आहे. म्हणून L is equal to four centimetre, B is equal to two point five centimetre, H is equal to one point five centimetre त्या किमती आपण लिहून घेतल्या.
त्यानंतर आगपेटीला बाहेरून चिटकवायच्या रंगीत कागदाचे क्षेत्रफळ किती येणार आहे? ते येणार आहे कशाच्या बरोबरीने? इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळाच्या बरोबरीने येणार आहे. ते म्हणजे आपण कसं काढतो, दोन गुणिले एल गुणिले बी प्लस बी गुणिले एच प्लस एच गुणिले एल असं काढतो, बरोबर ना? तर आता इथे लांबी, रुंदी आणि उंची ज्या किमती दिलेल्या आहेत त्या आपण टाकून घ्यायच्या. बघा इथे टाकून घेतलेल्या आहे. चार गुणिले दोन पॉईंट पाच हे केल्यानंतर किती येणार आहे? दहा पॉईंट शून्य ही किंमत येणार आहे. दोन पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच जर केलं तर किती येणार आहे? तीन पॉईंट पंच्याहत्तर. एक पॉईंट पाच गुणिले चार जर केलं तर सहा पॉईंट शून्य येणार आहे. म्हणजे इथे सहा आणि इथे दहा ही किंमत आहे. दहा पॉईंट शून्य म्हणजे दहाच आणि सहा पॉईंट शून्य म्हणजे सहाच असतं, बरोबर? तर बघा यांची सगळ्यांची बेरीज केली तर ती किती येणार आहे? एकोणावीस पॉईंट पंच्याहत्तर येणार आहे. आता आपल्याला एकोणावीस पॉईंट पंच्याहत्तर गुणिले दोन करायचं आहे तर ती किंमत आपल्याला मिळते एकोणचाळीस पॉईंट पाच सेंटीमीटरचा वर्ग. एकूण एकोणचाळीस पॉईंट पाच सेंटीमीटरचा वर्ग रंगीत कागद लागेल. उदाहरण क्रमांक चार आहे. बागेतील पालापाचोळा ट्रॉलीवरून वाहून नेण्यासाठी झाकण नसलेली पत्र्याची पेटी तयार करायची आहे. तिची लांबी एक पॉईंट पाच मीटर, रुंदी एक मीटर व उंची एक मीटर आहे. त्यासाठी एकूण किती पत्रा लागेल? ती पेटी आतून व बाहेरून गंजविरोधक रंगाने रंगवायची आहे. तर रुपये एकशे पन्नास प्रति चौरस मीटरप्रमाणे ती पेटी रंगवण्यास किती खर्च येईल? तर बघा या दिलेल्या उदाहरणामध्ये आपल्याला दोन किमती काढायच्या आहे. कोणत्या किमती? पहिलं आपल्याला काढायचं आहे त्या ट्रॉलीसाठी किती पत्रा लागेल हे काढायचं आहे. ती ट्रॉली रंगवण्यासाठी किती खर्च येईल तो पण आपल्याला काढायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदी लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे. इष्टिका चितीचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे, कारण ही दिलेली ट्रॉली कोणत्या आकाराची आहे? इष्टिका चिती आकाराची आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे काय आहे बघा, इथं दिलेल्या किमती आपण लिहून घेतल्या. त्यानंतर पेटीला झाकण नाही म्हणजे इष्टिका चिती जो शेप दिलेला आहे आपल्याला, जो आकार दिलेला आहे त्याच्यामधली एक बाजू काय आहे? कमी आहे. पेटीला झाकण नाही म्हणजे एक बाजू कमी आहे, म्हणजे दिलेल्या दिलेल्या आकाराचे जे क्षेत्रफळ आहे त्याच्या पाच बाजूंचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. पाच पृष्ठांचे क्षेत्रफळ काढावे लागेल, बरोबर? तर बघा पेटीसाठी लागणाऱ्या पत्र्याची एकूण क्षेत्रफळ बरोबर पेटीच्या पाच पृष्ठांचे क्षेत्रफळ. पेटीसाठी किती क्षेत्रफळ लागणार आहे? पेटीच्या पाच पृष्ठांचे क्षेत्रफळ इतकं पत्रा लागणार आहे.
म्हणून बघा आपण इथे काय केलं, एल बी अधिक टू बी एच अधिक टू एल एच असं लिहून घेतलं. असं का लिहिलं तर बघा या अगोदर आपण जे सूत्र वापरत होतो तेच सूत्र आहे इथे, फक्त आपण काय केलं, लांबी आणि रुंदी, लांबी रुंदी वरच्या पृष्ठभागाची असते, बरोबर, ती किंमत आपण एकदाच घेतली. इथे two B H two L H म्हणजे काय, ह्या किमती आपण डबल घेतल्या कारण यांचे दोन दोन पृष्ठ आहे, याचं पृष्ठ काय आहे, एक पृष्ठ कमी आहे, म्हणून ही किंमत आपण एकदाच घेतली. आता बघा या दिलेल्या किमती आपण इथे टाकून घेतल्या. एल वन पॉईंट पाच आहे, बी एक आहे, वन पॉईंट पाच गुणुले एक अधिक दोन गुणुले एक गुणुले एक अधिक दोन गुणुले एलची किंमत वन पॉईंट पाच, एचची किंमत एक, ती टाकून घेतली. आता आपण यांचा गुणाकार करून घेतला. एक पॉईंट पाच गुणुले एक, एक पॉईंट पाचच येणार आहे. त्यानंतर दोन गुणुले एक गुणुले एक तर काय येणार आहे, दोनच येणार आहे. त्यानंतर दोन गुणुले एक पॉईंट पाच, बघा हे कसं करणार, दोन गुणुले एक पॉईंट पाच आहे ना इथे, तर पंधरा दोन्ही जर तीस केलं आपण तर ह्या दोघांच्या गुणाकारामध्ये दश दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला एक अंक यायला पाहिजे. आपण इथे दशांश चिन्ह दिलं दिलं इथे दशांश चिन्ह जर दिलं तर दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला एक अंक आलेला आहे, म्हणून उत्तर काय आलं तीन पॉईंट शून्य. आणि तीन पॉईंट शून्यला परत एक निघून तर उत्तर काय येणार आहे, तीन पॉईंट शून्यच येणार आहे. म्हणून इथं जे आलेल्या ज्या किमती आहे त्यांची आता आपल्याला बेरीज करायची आहे. तर बघा दशांश चिन्हाच्या उजव्या साईडला जे अंक आहे त्यांची बेरीज करून घेऊ अगोदर. इथे पाच आणि शून्य किती होतात, पाच होतात, बरोबर. त्यानंतर एक दोन आणि तीन, एक आणि दोन तीन होतात, तीन आणि तीन सहा होतात, म्हणून इथे काय आलं सहा पॉईंट पाच मीटरचा वर्ग. ही काय आली पेटीसाठी लागणाऱ्या एकूण पत्राचे क्षेत्रफळ किती आलं, सहा पॉईंट पाच मीटरचा वर्ग इतकं आलं. आता बघा पेटी आतून व बाहेरून रंगवण्यासाठी येणारा खर्च बरोबर पेटीच्या आतील भागांचे पृष्ठफळ अधिक बाहेरील भागांचे पृष्ठफळ गुणिले दर, बरोबर. पेटीच्या आतील भागाचे पृष्ठफळ किती आहे सहा पॉईंट पाच आणि बाहेरील भागाचं पण काय आहे तितकंच क्षेत्रफळ आहे, म्हणून साठ पॉईंट सहा पॉईंट पाच अधिक सहा पॉईंट पाच हे लिहून घेतलं. आणि यांची बेरीज झाल्यानंतर याला एकशे पन्नास सोबत गुणाकार करायचा आहे. तर यांची बेरीज केली ती आली तेरा पॉईंट शून्य. बघा पाच आणि पाच दहा होतात, दहाचा शून्य इथे हातच्याला एक आला, सहा आणि सहा बारा होतात, बारा आणि एक तेरा, तेरा लिहिले, त्याच्या उजव्या साईडला दशांश चिन्ह ते देऊन घेतलं. तेरा पॉईंट शून्य म्हणजे काय असतं, तेराच असतं. आता बघा तेराचा आणि एकशे पन्नासचा गुणाकार केला तो आला एक हजार नऊशे पन्नास, म्हणजे रुपये एक हजार नऊशे पन्नास इतका खर्च लागणार आहे त्या पेटीला जर रंगवायचं आहे तर. तर बघा उत्तर आपले दोन मिळाले. पेटीसाठी लागणारा एकूण पत्रा बरोबर सहा पॉईंट पाच मीटरचा वर्ग आणि पेटी आतून व बाहेरून रंगवण्याचा खर्च बरोबर एक हजार नऊशे पन्नास.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.